नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? मस्त ना? असेच मस्त राहा. मंडळी, अशी ही बनवाबनवी पिक्चर तुम्ही पाहिलाच असेल. अशी ही बनवाबनवीला 36 वर्ष पूर्ण झाली आहेत. काही काही चित्रपट सर्वकालीन तजेलदार लोकप्रिय असतात. असाच रसिकांच्या किमान 3 पिढ्या ओलांडूनही ताजेपणा टिकून असलेल्या खुसखुशीत मसालेदार मनोरंजक चित्रपट म्हणजे Ashi Hi Banwa Banwi. या चित्रपटाला 36 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 23 सप्टेंबर 1988 रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. व्ही शांताराम प्रोडक्शन आणि किरण शांताराम निर्मित हा युथफुल चित्रपट मराठी सिनेरसिकांच्या मनात कायम घर करून बसला आहे. अगदी आजच्या पिढीला देखील या चित्रपटाचे उत्तम संवाद पाठ आहेत. सोशल मीडियात यावर विनोद निर्मिती होते, त्याला लाईक्स देखील मिळतात, हे विशेष. या चित्रपटाने मुंबईत प्लाझा चित्रपटगृहामध्ये 50 आठवड्यांचा मुक्काम केला होता. पुणे, कोल्हापूर इत्यादी शहरात रौप्य महोत्सवी यश संपादन केलं होतं. या चित्रपटाचा रौप्य महोत्सवी सोहळा परेल येथे राजकमल कलामंदिर स्टुडिओत रंगला, तर सुवर्ण महोत्सवी सोहळा जुहू येथील पंचतारांकित हॉटेलमध्ये अतिशय दणदणीतपणे साजरा झाला होता. त्यावेळी चित्रपती व्ही शांताराम आणि दिलीप कुमार या बुजुर्ग कलाकारांची खास उपस्थिती होती. हा इव्हेंट बरेच दिवस चर्चेत होता. एवढ्या वर्षानंतरही या चित्रपटाची लोकप्रियता मुळीच कमी झालेली नाही. मराठी चित्रपटसृष्टीतील त्या काळातील विनोदी चित्रपटांच्या आलेल्या लाटेतील हा एक विशेष महत्त्वाचा चित्रपट अजूनही सिनेरसिकांमध्ये लोकप्रिय आहे. या चित्रपटाची कथा पटकथा होती वसंत सबनीस यांची, दिग्दर्शन होतं सचिन पिळगावकरचं, तर कलाकार होते लक्ष्मीकांत बेर्डे परशुरामच्या भूमिकेत, Ashok Saraf धनंजय माने, सुशांत रे शंतनू माने, सचिन पिळगांवकर सुधीर, सुप्रिया पिळगांवकर मनीषा, Nivedita जोशी सुषमा, प्रिया अरुण कमळी, अश्विनी भावे माधुरी, सुधीर जोशी विश्वास सरपोतदार, नयनतारा लीलाबाई काळभोर आणि विजू खोटे बळी. चित्रपटाची कथा होती धनंजय, शंतनू, परशा आणि सुधीर हे चौघे एकाच गावात राहणारे परममित्र. नोकरीसाठी धनंजय गाव सोडून पुण्याला येतो. त्याचा धाकटा भाऊ शंतनू वैद्यकीय शिक्षण घेत असतो. त्याला अभ्यासाची सुट्टी लागल्यामुळे तो आपल्या भावाकडे पुण्याला येतो. धनंजयचे घरमालक विश्वास सरपोतदार हे टिपिकल पुणेरी व्यक्तिमत्व. धनंजयचा भाऊ त्याच्याकडे म्हणजे आपल्या मालकीच्या खोलीत राहणार हे त्यांना पटत नाही. जास्त भाडे आकारून ते शंतनूला राहण्याची परवानगी देतात. थोड्या दिवसांनी आपल्या काकाबरोबर भांडण झाल्यामुळे सुधीर आणि आपल्या प्रेमप्रकरणाच्या मुलीचा बापाला पत्ता लागल्यामुळे नोकरी गमावलेल्या परशा आपलं नशीब आजमावण्यासाठी एकामागे एक पुण्याला येतात. पुण्यात त्यांच्या ओळखीचं दुसरं कोणी नसल्यामुळे त्यांना अर्थातच धनंजयकडे राहावं लागतं. खडूस घरमालक घरात राहण्याची परवानगी देणार नाही हे जाणून धनंजय त्या दोघांनाही चोरून घरात राहण्याची सोय करतो. दरम्यान सुधीरला एका संगीत विद्यालयात नोकरी मिळते.
सुधीर, धनंजय, परशा दारू पिऊन घरी येतात आणि घरमालकाच्या घरात गोंधळ घालतात. इथे परशा आणि सुधीर दोघे चोरून राहत असल्याने बिंग फुटतं आणि घरमालक धनंजयला एका आठवड्याच्या आत घर खाली करायला सांगतो. मात्र या अविवाहित तरुणांना पुण्यात घर मिळणं अतिशय अवघड असतं. शेवटी त्यांना हवी तशी जागा सापडते, पण घराच्या मालकीनबाई लीलाबाई काळभोर यांची अट असते की भाडेकरू म्हणून केवळ लग्न झालेल्या दाम्पत्याचा विचार केला जाईल. लीलाबाईचा पुतण्या बळी त्यांच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवून असतो आणि लीलाबाईची मोलकरीण तानू ही सुद्धा त्याला सामील असते. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने लीलाबाईसाठी हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा असतो. आता धनंजय मानेंना एक युक्ती सुचते. परशा आणि सुधीर यांनी अनुक्रमे धनंजय आणि शंतनूची बायको व्हायचं, ज्यामुळे काळभोरांच्या बंगल्यात राहण्यासाठी आवश्यक असलेली दाम्पत्याची अट ते पाळू शकतील. त्याच दरम्यान चौघांनीही दुसरं घर शोधण्याचा खटाटोप चालूच ठेवायचा. सुरुवातीला परशा आणि सुधीर या प्रस्तावाला विरोध करतात, पण दुसरा काही पर्यायच नसल्याने शेवटी तयार होतात. अशा प्रकारे धनंजय, पार्वती परशा आणि शंतनू सुधीर ही जोडी लीलाबाईच्या बंगल्यात प्रवेश करतात. त्यांचं नाटक अपेक्षेप्रमाणे यशस्वी होत असताना लीलाबाईची भाची मनीषा आपली मैत्रीण सुषमा हिच्याबरोबर सुट्टीसाठी पुण्याला आलेली असते. सुषमा ही कॉलेजमधली शंतनूची प्रेयसी. मनीषाला पाहून सुधीर तिच्या प्रेमात पडतो. या काळात धनंजयने त्याच्या बॉस माधुरी आणि परशाने आपली बालमैत्रीण कमळी यांच्याबरोबर सूत जमवलेले असतात. अनेक समज गैरसमजानंतर शेवटी धनंजय मित्रमंडळींचं भांडं फुटतंच. मात्र लीलाबाईंना त्यांनी केलेली मदत आणि बळीपासून लीलाबाईंचा केलेला बचाव हे पाहून लीलाबाई त्यांना क्षमा करतात. इथे चित्रपटाचा सुखद शेवट होतो. या चित्रपटाचं छायाचित्रण राम अल्लम यांनी केलेलं आहे, तर संकलन अविनाश ठाकूर आणि चिंटू ढवळे यांचं आहे. तसंच नयनतारा, जयराम कुलकर्णी, लता थत्ते, सुहास भालेकर, गुलाब कोरेगावकर, बिपिन वरटी, मधु आपटे यांच्याही भूमिका सुंदर आहेत. या चित्रपटातील गीते सुधीर मोघे आणि शांताराम नांदगावकर यांची असून संगीत अरुण पौडवाल यांचं आहे. Ashi hi banwa banwi, Hridayi Vasant Phultana रसिकांच्या किमान 3 पिढ्या ओलांडूनही आजही ही गाणी लोकप्रिय आहेत.